खरोखरच अजितराव घोरपडे सरकार किंगमेकर ठरले. किंगमेकर अजितराव घोरपडे सरकारांच्या धाडसी निर्णयामुळे विशाल खासदार झाले. कवठे महांकाळ, मिरज व तासगाव तालुक्यात अजितराव घोरपडे यांचा स्वतंत्र गट राबल्याने यश. सांगली लोकसभा निवडणूक सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एकतर्फी होणार अशी चर्चा होती. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करून धाडसी निर्णय घेतलेला होता. या घडामोडींमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील अगदी ठासून पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करून काँग्रेस पक्षाची व त्यासोबत विशाल पाटील यांची मोठी कोंडी केली होती. या पाठीमागे जयंतराव पाटलांचे षडयंत्र असल्याची चर्चा जिल्ह्यात झाली होती. राजकीय कोंडी फोडण्यात अजितराव घोरपडे व विलासराव जगताप यशस्वी झाले. कवठे महांकाळ तालुक्यातून विशाल पाटील यांना तब्बल 9000हून अधिक मताधिक्य मिळविण्यात अजितराव घोरपडे यांचा सिंहाचा वाटा होता. त्यामुळे कवठे महांकाळ तालुक्याच्या राजकारणात अजितराव घोरपडे सरकार पास तर संजय काका नापास असा लोकसभा निवडणुकीचा परीक्षेचा निकाल झाला. कवठे महांकाळ तालुक्यातच अजितराव घोरपडे सरकारांचा गट कार्यरत होता असे नाही, तर त्यासोबत यापूर्वीच्या काळात मिरज व कवठे महांकाळ असा विधानसभा मतदारसंघ एकत्र असताना घोरपडे सरकारांचा गट आजही मिरज तालुक्यात मोठ्या संख्येने व मोठ्या ताकदीने कार्यरत असल्याचे आजही दिसून आले. त्यासोबत तासगाव तालुक्यात अजितराव घोरपडे सरकार यांना मानणारा मोठा गट देखील आहे. त्यांनी देखील चांगलेच परिश्रम घेतले. त्यामुळे घोरपडे सरकारांनी 3 तालुक्यात विशाल पाटील यांच्यासाठी मोठे प्रयत्न करून त्यांना ताकद देण्याचा केलेला प्रयत्न यशस्वी ठरला. त्याचवेळी तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे नेते माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी विशाल पाटील यांना रिंगणामध्ये उतरून त्यांना ताकद दिली, रसद पुरवली व विशाल पाटील यांचा खासदार होण्याचा मार्ग घोरपडे सरकारांनी सुखकर बनविला. लोकसभेचे निवडणूक निकाल जाहीर झाले. यामध्ये विशाल पाटील यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. यामध्ये कवठे महांकाळ व मिरज तालुक्यातून अजितराव घोरपडे यांच्या प्रयत्नातून त्यांच्या समर्थकांनी राबवलेली विशाल पाटील यांना खासदार बनवण्यासाठी यंत्रणा लक्षवेधी ठरली. हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच गावांमध्ये माजी खासदार संजय काका पाटील यांना मतधिक्य मिळाले. इतर गावांमध्ये मात्र विद्यमान नूतन खासदार विशालदादा पाटील यांना प्रत्येक गावांमध्ये आघाडी मिळाली. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांना आपल्या तुफान भाषणातून केंद्र शासन असेल अथवा महाराष्ट्र शासन असेल, यांचा जनतेवर होत असलेल्या अन्यायाचा पाडा वाचून जनतेची मते मिळविण्यात यश प्राप्त केले. या उलट केंद्र शासनात सत्तेत असताना, महाराष्ट्र शासनात सत्तेत असताना माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्यांना त्यांनी केलेली कामे असतील अथवा योजना असतील त्या जनतेपर्यंत पोहोचविण्याचे काम करता आले नाही, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. हा खासदार, माजी खासदार संजय काकांना एक अभ्यासाचा भाग म्हणावा लागेल. त्यातच सर्व नेते मंडळींनी विरोध करणे माजी खासदार संजय काकांना राजकीय आयुष्यामध्ये अडचणीचा भाग ठरला. याचाच फायदा विरोधकांनी उचलून धरला व विशाल दादा पाटील यांना खासदार करण्यात खारीचा नाही तर सिंहाचा वाटा उचलला ते घोरपडे सरकारांनीच. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi News Network.